शुक्रवारी सकाळी नवी मुंबईत एक हृदयद्रावक घटना घडली. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक गुरुनाथ चिंचकर यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. सकाळी 7:30च्या सुमारास त्यांच्या निवासस्थानी ही घटना घडली. घटनास्थळावरून पोलिसांना एक सुसाईड नोट सापडली आहे, ज्यामध्ये एनसीबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. संबंधित घटनेची माहिती गुरुनाथ चिचकर यांच्या पुतण्याने शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास पोलिसांना पोलीस स्टेशनमध्ये येऊन दिली. ही आत्महत्या केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अजय कुमार लांडगे यांनी दिली आहे.
आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एक गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, NRI police स्टेशनला. सदरची घटना 6:30 6:45 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला 9 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे इथले डिव्हिजनचे ACP Bhujbal साहेब, सिनियर PI आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे असं लिहिलं?
सुसाईड नोट आहे आणि तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या फ्युनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करण्यात.
काय लायसन्स धारी आहे ते सर रिव्हॉल्वर?
असं लायसन्स असल्याचं काही आढळून आलं नाही. तसंही 9 mmची बुलेट जी आहे ती 9 mmची आहे, त्याच्यामुळं या mmचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचं कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.